shetkari मित्रांनो, आज आपण नारायणगाव कृषी विज्ञान प्रदर्शन KVK Narayangaon येथे आज दुग्ध व्यवसाय करणारे shetkari यांच्यासाठी एक उत्तम प्रकारचा चारा, त्याबद्दल अधिक कंपनीचे एम्प्लॉईज आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपली ओळख?
ॲडव्हान्टा एंटरप्राइजेस लिमिटेडमध्ये आपलं सहर्ष स्वागत सर्व shetkari बंधूंचं. या ठिकाणी मी कवादे खंडू कल्याण, ॲट पोस्ट श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, डिस्ट्रिक्ट अहमदनगर. हा सर.
सर, आपण आपल्या ज्वारी संबंधी अधिक अधिक आपल्या shetkari बांधवांना माहिती पोहोचवा का बियाणे कोणतं, एकरी किती प्रमाण लागतं, आपल्या या पिकाची उंची किती आणि कसं आपण चारासाठी वापरू शकतो का मुरघासासाठी पण वापरू शकतो, याबद्दल अधिक अधिक आपण shetkari बंधूंना माहिती द्या आपल्या.
हा सर. ओके, ठीक. हे जे मागं आपल्या मागं दिसलेलं हे ताट आहे, तर या ताटाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण एकरी चारा साधारणतः एकरी बियाणं जर आपल्याला पेरणी करायची म्हटलं तर साधारणतः 5 ते 6 किलो आपल्या मेगा स्वीटचं बियाणं लागतं.
हा, अच्छा अच्छा
आणि साधारणतः 2 ओळीतलं अंतर 30 सेंटीमीटर आणि 2 बियाण्यांमधलं अंतर मध्ये लावायचं म्हटलं तर 15 सेंटीमीटर राहतं. याच्यापासून साधारणतः 25-30 टनेजपर्यंत चारा निघू शकतो. आणि याचा विषय असा आहे, याच्यामध्ये प्रोटीन आहे, शुगर लेवल आहे, त्याच्यामुळे तुमच्या जनावरांमध्ये रोगप्रतिकारक क्षमता बरोबरच तुमच्या जनावरांच्या दूध वाढीसाठी, SNF वाढीसाठी आणि फॅट वाढीसाठी आमच्या ॲडव्हान्टा कंपनीचा चारा हा खूप खूप चांगल्या पद्धतीने लाभदायक ठरतो.
अच्छा अच्छा. सर, हे ज्वारीचं जे हे पीक आहे हे किती दिवसाचा आहे हा प्लॉट?
हा साधारणतः 90 ते 100 दिवसांचा हा प्लॉट आहे. याचं कारण असं आहे की इथे नारायणगावला कृषी प्रदर्शनामुळे हा प्लॉट तरी थंडीमध्ये लावण्यात आलेला आहे, तरी याची उंची साधारणतः 8, 9, 10, 11, 12 फुटापर्यंत आहे. मागे गेलं तर पाहिलं तर आपण 12 12 11 11 फुटापर्यंत ताट दिसत आहे. तर याच्यामध्ये साधारणतः 13-14 फुटापर्यंत सुद्धा या ताटाची उंची होते. असा विषय आहे.
म्हणजे आता फेब्रुवारी महिना चालू आहे, म्हणजे हा रब्बीचा हंगाम आहे, म्हणजे याची खरीपामध्ये आपण जून मध्ये पण पेरणी करू शकतो का?
हो, नक्की करू शकतो, नक्की करू शकतो, काहीही प्रॉब्लेम नाहीये. आपण 12ही महिने करू शकतो, परंतु थंडीमध्ये जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम म्हणजे की उंचीचा असतो. कुठलेही पीक घ्या तर त्याच्यामध्ये उंचीचा प्रॉब्लेम असू शकतो. तरी पण तुम्हाला पाहायचं असेल तर मागं बघू शकता की खूप जास्त उंची याच्यामध्ये आहे. आणि या पद्धतीने याच्यामध्ये गोड म्हणजे शुगर लेवल खूप चांगल्या पद्धतीचे आहे, प्रोटीन लेवल आहे, त्याच्यामुळे SNF आणि फॅट चांगल्या पद्धतीने वाढतं आणि जनावरांची रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा वाढते.
अच्छा. सर, हे आपण पेरणी याची वाली रेग्युलर 2 फुटामध्ये नाही करू शकत का?
नाही, करू शकतो, काहीही अडचण नाहीये. पण साधारणतः आपल्या ज्या 1 एकरामध्ये असेल किंवा जे काही प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणामध्ये आपण साधारणतः की आपण एकरामध्ये साधारणतः 5 ते 6 किलोच बियाणं पेरणी केलं पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन केलं तरच तुम्हाला त्याचा चाऱ्यामधून फायदा मिळू शकतो.
अच्छा, म्हणजे जास्त चारा निघण्यासाठी एक मर्यादितच बियाणं वापर.
हो, मर्यादित बियाणं जसं कंपनीने सांगितलंय की 5 ते 6 किलो पेरणी करायची आणि पेरणी केल्याच्या नंतरून याच्यामध्ये तणनाशक दुसरं कुठलंही चालत नाही. तणनाशक कुठलं चालतं ते पहिले ॲट्राजिन पावडर नावाने मार्केटमध्ये ॲट्राजिन पावडर तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळते किंवा दिसते असते. तर त्याच्यामध्ये तुम्ही 48 तासाच्या आतमध्ये पाणी दिलं तर ॲट्राजिन पावडर 70 ग्रॅमने तुम्ही प्रतिपंप 60 ते 70 ग्रॅमने तुम्ही प्रतिपंप फवारून घेऊ शकता की ते बीजनाशक असते. मग बीजनाशक असल्यामुळे कुठलंही याच्यामध्ये तण उगवत नाही आणि मग तण नाही उगवलं तर तुमचा चारा अतिसुंदररित्याप्रमाणे असा येतो.
अच्छा अच्छा.
ओके.
म्हणजे shetkari मित्रांनो, आपण या ज्वारी पिकामध्ये सरांनी सांगितलेले जे औषध आहे आपलं ॲट्राजिन पावडर, ते तणनाशकची फवारणी पण करू शकता.
ॲट्राजिन पावडर,
याने आपल्या मजुरांचा पण खर्च वाचणार आहे आणि अतिशय उपयुक्त हे आपल्यासाठी हे चारा पिक आहे.
नक्की.
तर shetkari मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्या shetkari मित्रांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you so much.